नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी आणलेलं आहे केक मटेरियलचं सामान. तर मला हे खूप अफोर्डेबल किमतीमध्ये मिळालेलं होतं. तर म्हटलं चला तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करावं. जर आपण सामान एकदमच आणायचं म्हटलं तर घेऊन आलो तर बरं पडतं आणि आपल्याला स्वस्तातसुद्धा पडतं. तर बघा मी काय काय आणलं होतं ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, हा मी स्क्वेअर शेपचा टीन आणलेला आहे आणि हा आठ बाय आठ इंचाचा आहे. तर मला हा एकशे तीस रुपयाला मिळालेला आहे. तर हे बघा, मी केक कटिंग करण्यासाठी हे चाकू घेतलेले आहेत. तर मला हे सत्तर रुपयाला दोनशे पीस मिळालेले आहेत. तर नंतर बघा, हे डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे आणि व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आहे. तर डार्क कंपाऊंड चॉकलेट मला शंभर रुपयाला चारशे ग्रॅम मिळालेलं आहे आणि दुसरं जे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आहे ते पण मला दीडशे रुपयाला एक पीस मिळालेलं आहे. तर बघा, हे सुद्धा मी आणलेलं आहे, परंतु हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. तर याचा शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तर मला हे एकशे त्र्याण्णव रुपयाला मिळालेलं आहे. तर बघा, खूप छान असे हे मोल्ड आहेत. तर याच्यामध्ये आपण व्यवस्थित असे शेप बनवू शकतो, केकला डेकोरेशन करू शकतो. तर हे सुद्धा मी गोल्डन बॉल आणले आहेत. तर हे सुद्धा डेकोरेशनचाच पार्ट आहे. तर हे मला सिक्स्टी रुपयाला मिळालेले आहेत. तर बघा, खूप छान असं मी शॉपिंग केलेलं आहे आणि मला अफोर्डेबल किमतीमध्ये सुद्धा हे मिळालेलं आहे. तर हे बघा, हॅपी बर्थडेचे टॅग आहेत. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान असे हे, हा हॅपी ॲनिव्हर्सरीचा आहे बहुतेक. तर मला हा साठ रुपयाला शंभर पीस मिळालेले आहेत. तर वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे हॅपी ॲनिव्हर्सरीचे आहेत आणि हॅपी बर्थडेचे सुद्धा आहेत. ते सुद्धा मला याच किमतीमध्ये मिळालेलं होतं. तर बघा, हे ते आहेत हॅपी बर्थडेचे. हे सुद्धा खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर मी हा मोल्ड आणलेला आहे ॲनिव्हर्सरी स्पेशल. तर याच्यामध्ये आपण फाउंडंट लावून डेकोरेशन करू शकतो केकवरती. तर हा मला एकशे तीस रुपयाला मिळालेला आहे. आणि याच्यानंतर मी हे केकचे बेस आणलेले आहेत एका किलोसाठी आणि अर्धा किलोसाठी. हे दहा दहा बेस आहेत. तर मला एक पीस तीन रुपयाला मिळालेला आहे. याच्यानंतर हे जे मी दाखवलेलं होतं पाईप, त्या मला पन्नास रुपयामध्ये शंभर पीस मिळालेले होते बहुतेक. आणि याच्यानंतर हे जे ग्लास आणलेत मी कपकेकसाठी, तर मला हे सत्तर रुपयामध्ये साठ पीस मिळालेले आहेत. तर खूप छान असे हे कपकेक्स बनवायला आहेत, तुम्ही हे नक्की घ्या. याच्यानंतर मी काही स्टिकर आणलेले आहेत.
तर बघा, खूप छान असे आहेत जंगल थीमवरती, त्याचसोबत कोकोमेलन, आणखीन प्रिन्सेसचे असे खूप छान छान मिळालेले आहेत. आणि मला फक्त हे पन्नास रुपयामध्ये एक पीस मिळालेला आहे. तर हे स्पायडरमॅनचं आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. याच्यानंतर मी हॅपी बर्थडे आणि हॅपी ॲनिव्हर्सरीचा फक्त एक एक टॅग आणलेला आहे. आमच्या इथे जास्त हे टॅग कोणी घेत नाही, परंतु जर ऑर्डर आलीच तर मी हे वापरू शकते. तर मला हे तीस तीस रुपयाला एक टॅग मिळालेला आहे. आणि हे मी पुण्यामध्ये शॉपिंग केलेली आहे, भारत मार्केट म्हणून शॉपचं नाव आहे तिथून. याच्यानंतर हे जेल आणलेलं आहे ते फिफ्टी रुपयाला. याच्यानंतर हे शुगर बॉल्स आणले आहेत, हे पण मला फिफ्टी रुपयालाच मिळालेलं आहे. आणि नंतर या काही मी कलर्स आणलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे मला पन्नास रुपयाला एक बॉटल मिळालेली आहे कलरची. तर खूप छान असे हे जेल कलर आहेत. तर हे मी पिंपरीमधून आणलेलं आहे, भारत मार्केट म्हणून शॉपचं नाव आहे, तुम्हीसुद्धा तिथून घेऊ शकता. तर जवळपास मी या आठ बॉटल आणलेल्या आहेत. याच्यानंतर मी काही प्रीमिक्स घेऊन आलेले आहे. हे बघा, हे व्हॅनिला प्रीमिक्स आहे आणि चॉकलेट प्रीमिक्स पण दोन होते, अर्धा अर्धा किलोचे दोन, म्हणजे एक एक किलोचे आणले होते मी. ते मला एकशे नव्वद रुपयाला चॉकलेट प्रीमिक्स आणि एकशे सत्तर रुपयाला व्हॅनिला प्रीमिक्स मिळालेलं होतं. <coughs> सॉरी. याच्यानंतर मी काही क्रश घेऊन आलेले आहे. तर याच्यावरती किंमत दोनशे ऐंशी दाखवतं, पण मला हे एकशे ऐंशी रुपयाला मिळालेलं आहे. क्रश खूप छान मिळालेला आहे. नंतर हे रोज रोजचं पण क्रश आणलेलं आहे, ते मला साठ रुपयाला मिळालेलं होतं. आणि याच्यानंतर मी काही पेस्ट्रीसाठी पेस्ट्री बॉक्स मागवले होते. तर बघा, हे मी एकदमच घेतले होते. वीस वीस पीस आहेत एका पेस्ट्रीसाठी आणि दोन पेस्ट्री पॅकिंगसाठी असे वेगवेगळे बॉक्स आहेत. तर खूप छान असं एकदम जर घ्यायला गेलं तर आपल्याला खूप अफोर्डेबल किमतीमध्ये हे मिळून जातं. तर बघा, जो मोठा पीस आहे दोन पेस्ट्री बॉक्सचा तो मला टू रुपयाला मिळालेला आहे एक पीस, आणि जे छोटे आहेत ते वन रुपयाला एक पीस. अशा पद्धतीने एकदम जर घेतलं तर आपल्याला स्वस्तात मिळून जाईल. तर तुम्हीसुद्धा हे नक्की घ्या.
तू त्या डॉल सोबत खेळशील? मला तोडलं नाही ना मग.
तर हे पेस्ट्री पॅक करून देण्यासाठी खूप छान पडतं. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया नेक्स्ट.